श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. अनेकांना गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असते, परंतु काही कारणांनी ते करता येत नाही. श्री गुरुचरित्र ग्रंथामध्ये एकूण त्रेपन्न अध्याय आहेत आणि त्यातील काही अध्याय हे मोठे देखील आहेत, तसेच काही लहान देखील अध्याय आहेत. त्यासाठी खूप वेळ लागतो. तर अशा महिला आहेत व काही पुरुष देखील आहेत की त्यांना काही कारणांनी ते पारायण करणं शक्य होत नाही. जसं की ऑफिसच्या टायमिंगमुळे, कामामुळे किंवा लहान मुलं असतील तरी देखील हे पारायण करणं शक्य होत नाही. तसेच अजून काही कुटुंबातील काही अडचणी असतील, त्याचप्रमाणे गुरुचरित्र ग्रंथ हा खूप मोठा आहे, त्यामुळं देखील हे पारायण करणं शक्य होत नाही. पण त्यांना पारायण करण्याची खूप मनापासून इच्छा आहे, तर त्यांच्यासाठी हा संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. हे पारायण करताना या ग्रंथात किती अध्याय आहेत, कसं पारायण करायचं, याचे काय नियम आहेत हे मी आज सांगणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वात आधी संक्षिप्त गुरुचरित्र ग्रं या ग्रंथात सात अध्याय आहेत. अगदी छोटे छोटे असे अध्याय आहेत. यासाठी जास्तीत जास्त तुम्हाला पाऊण तास ते एक तास वाचनासाठी पुरेसा आहे. तुमच्या वाचनाच्या स्पीडवर, जेवढं स्पीड आहे त्यावर हे डिपेंड करतं. तुमचं स्पीड जर जास्त असेल तर लवकरच वाचन होऊन जाईल. यानंतर आपण कुठलंही कुठलीही पारायण जेव्हा करतो तेव्हा ते मनातल्या मनात वा न वाचता किमान स्वतःला ऐकू येईल अशा आवाजात वाचायचं आहे. गुरुचरित्र ग्रंथाला पाचवा वेद म्हटलं जातं. यातील प्रत्येक ओळ, प्रत्येक शब्द अतिशय महत्त्वाचा आहे. यामुळे आपल्या घरातील काही नकारात्मक ऊर्जा असेल, काही दोष असतील तर ते सर्व नष्ट होतील. म्हणून कोणतंही पारायण वाचताना आपल्याला ऐकू येईल इतक्या आवाजात वाचायचं असतं. आता हे संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण कधी करायचं, तर दत्त महाराजांचा आपल्या म्हणजेच आपल्या स्वामींचा जो वार आहे तो आहे गुरुवार. तेव्हा सुरू क तेव्हा देखील तुम्ही सुरू करू शकता किंवा गुरुचरित्र ग्रंथात दिलं आहे, जेव्हा मन असेल पवित्र तेव्हा वाचावं गुरुचरित्र. त्यामुळे गुरुचरित्र या ग्रंथाच्या पारायणाला आपण कधीही सुरुवात करू शकतो. आणि संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथ तुम्ही कधीही कोणत्याही दिवशी वाचनाला सुरुवात करू शकता. अगदी रोज वाचायचं असेल तर तुम्ही रोजसुद्धा वाचू शकता, कारण यासाठी फक्त एक तासच लागतो. वाचनाचे जर तुमचे स्पीड जास्त असेल तर त्यापेक्षाही कमी वेळ लागू शकतो.
हे पारायण आपण दिवसभरात कधीही करू शकता. फक्त बारा ते साडेबारा ही दुपारच्या वेळी या वेळेत करायचं नाही, कारण तेव्हा बारा ते साडेबारा ही वेळ दत्त महाराजांची भिक्षेची वेळ आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. बाकी तुम्हाला जेव्हा शक्य आहे तेव्हा तुम्ही हे करू शकता. फक्त पारायणाला बसण्याआधी अंघोळ करून स्वच्छ कपडे घालून नंतरच पारायणाला बसायचं आहे. तसेच बघा, कुठल्याही पारायण करताना आपण संकल्प करत असतो, तर संकल्प करूनच पारायणाला बसायचा आहे. संकल्प कसा करावा याचा व्हिडिओ मी आधीच चॅनलवर टा टाकलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. यानंतर संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करताना पूजा मांडणी केलीच पाहिजे असं काहीच नाही. जर जागा नसेल किंवा वेळेअभावी तुम्ही देवघरासमोर बसून एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावून तुम्ही या पारायणाला बसू शकता. ज्यांना पूजा मांडणी करून हे पारायण करायचं आहे त्यांनी काय करायचं आहे, एक पाट घ्या किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावर पिवळ्या रंगाचा कपडा टाकायचा आहे, त्यावर दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा आहे. जर दत्त महाराजांचा फोटो नसेल तर स्वामी महाराजांचा फोटो घ्या, फोटो नसेल तर स्वामी महाराजांची मूर्ती ठेवली तरी देखील चालणार आहे. त्यानंतर एक नारळ ठेवायचा आहे व एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि वाचनाला सुरुवात करायची आहे. हे संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करताना उपवास करावा का, तर नाही केला तरी चालतो आणि करायची जर तुमची इच्छा असेल तरी देखील तुम्ही उपवास करू शकता. तर तुम्ही मात्र हे पारायण करताना मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसे तुम्ही म्हणाल घरात बनवलं तर चालेल का, तर अजिबात नाही. तुम्ही घरातही बनवू शकत नाही आणि खायचं देखील नाही. हे पूर्णपणे मांसाहार वर्ज्यच करायचा आहे. हा नियम कटाक्षाने पाळायचाच आहे. यानंतर दुसरा नियम आहे, ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. झोपताना चटई किंवा सतरंजीचा वापर करायचा आहे. त्या दिवशी पारायणाच्या दिवशी प पारायणाला वर्ज्य करायचं आहे, म्हणजेच बाहेरचं अन्न खायचं नाही आहे. तसेच हे संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करतेवेळी एकाच जागेवर एकाच वेळी वाचाय वाचायचं आहे. ते मध्येच उठायचं नाही आहे, कोणाशी मध्येच बोलायचं देखील नाही आहे. ज्यांना जमिनीवर बसून शक्य नाही त्यांनी खुर्चीवर बसूनही करू शकता, पण मात्र बेडवर बसून करू नये. ज्या दिवशी पारायणाला सुरुवात करणार आहे त्या दिवशी उंबऱ्याला उंबरा स्वच्छ करावा व उंबऱ्यावर हळदीचं लेपन करावं, कारण जेव्हा गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण होतं तिथे दत्त महाराज येतातच येतात. त्याचबरोबर मासिक धर्म आला असेल किंवा सुतक असेल तर तेव्हा हे पारायण करायचं नाही आहे, त्यावेळेस बंद करायचं आहे.
बघा, हे पारायण दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. तसेच काही सर्व करताना आपला भाव, विश्वास आणि श्रद्धा अतिशय महत्त्वाची असते. त्यामुळे जेव्हा दिवसभरात वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे पारायण करू शकता. पण अगदी अंतर्मनातील भाव व श्रद्धेने करा, विश्वासाने करा. सुरुवातीला संकल्प करायचा, संकल्प नक्की करायचा आहे आणि नंतरच पारायणाला सुरुवात करायची आहे. एक दिवसाचं तुम्ही पारायण करू शकता. संकल्प करताना तेवढं म्हणाय बोलायचं आहे, सांगायचं आहे. तुम्ही एक दिवसाचं पारायण करताय की पाच दिवसाचं करताय की अकरा, जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. ते तुमच्यावर डिपेंड आहे. बघा, तुम्हाला किती दिवसाचं पारायण करायचं आहे ते तुम्ही ठरवू शकता. तेव्हा हे पारायण सुरू असताना एक दिवा चालू ठेवायचा आहे. त्यानंतर वाचन झाल्यावर तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा घरात जे बनवलं असेल त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता, तरी देखील चालणार आहे. व नंतर दत्त महाराजांची आरती करायची आहे व या पारायणाला पारायणाच्या काळात शक्य झाल्यास कांदा लसूण खाऊ नये. जर ते पाळणं जमत नसेल तर खाल्लं तरी काहीच हरकत नाही. त्यामुळे मोठे गुरुचरित्राचे पारायण शक्य नसेल तर हे संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण नक्की करा. बघा, कुठलंही पारायण म्हणा, कुठली सेवा जेव्हा करता तेव्हा अगदी मनापासून श्रद्धेने विश्वासाने पारायण करायचं आहे. त्याचे इच्छित फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते व दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री.